श्रावण मासी हर्ष मानसी हिरवळ दाटे चोहीकडे, क्षणात येते सरसर शिरवे अन क्षणात फेरुनी ऊन पडे. तर मंडळी, व्हिडिओच्या टायटलवरून आणि थंबनेलवरून तुम्हाला कळालं असेलच की आजचा व्हिडिओ कशा संबंधित आहे तो. तर नक्कीच आता श्रावण महिना सुरू आहे आणि आता आपण बघतोय श्रावणाचा निसर्ग वैभव जे खोललेला आहे, तर त्या संबंधितचा आपला आजचा व्हिडिओ असणार आहे. तर श्रावण म्हटलं की आपल्याला आठवतो तो ऊन पावसाचा खेळ, ऊन सावलीचा खेळ, त्याचप्रमाणे निसर्गाने नेसलेला हिरवा शालू, फुललेली रानफुलं, तर असं बरंच निसर्ग वैभव आपल्याला श्रावणामध्ये पाहायला मिळतं. तर मंडळी, जस्ट इंटरनेटवर मी श्रावण शब्द सर्च केला आणि मला एक सुंदर लेख मिळाला. तर त्या लेखाला कुठेतरी मी एक न्याय द्यायचा प्रयत्न करतोय, तर तुम्हाला कळलं त्यातून. तर मंडळी तर मंडळी खूप मेहनत घेतली आहे, तर तो पुढे व्हिडिओ बघून तुम्हाला कळेलच की हा व्हिडिओ पूर्ण एका दिवसात शूट झालेला नाही आहे. त्याच्यामध्ये खूप शॉर्ट्स आहेत, खूप क्लिप्स आहेत. तर तुम्हाला काय करायचं, व्हिडिओ आवडला तर नक्की एक कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. त्याचप्रमाणे आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेली बेल आयकॉन देखील दाबा, कारण मी असे नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तर आपण व्हिडिओ सुरू करूया. So let's start video. श्रावणात घन निळा बरसला, श्रावणात घन निळा बरसला, रिम झिम रेशीम धारा, रिम झिम रेशीम धारा, उलगडला झाडातून अवचित हिरवा मोर पिसारा, श्रावणात घन निळा बरसला, श्रावणात घन निळा.
ग्रीष्मातला कडकडीत उन्हाचा झळा आणि आषाढातला बेधुंद पाऊस यांचे मनोहर रूप म्हणजे श्रावण. यात ऊन पावसाचा रम्य खेळ सतत सुरू असतो. नदी, ओहोळ जे आतापर्यंत खळखळ वाहत होते ते आता बेधुंदपणे पुढे जात होते. एखाद्या षोडश तरुणाप्रमाणे बेछूटपणे वागत होते. ते आता समंजसपणे सरसरत जातात. त्यांच्या वाहण्याची गती जरी मंदावली नसली तरी त्यांचा खळखळाट मात्र फार कमी झालेला असतो. चहूकडे जमलेले काळे ढग आता कुठेतरी दिसेनासे होतात आणि या ऊन पावसाच्या खेळात आकाशात इंद्रधनू दिसू लागते. इतके दिवस ही धरणी उन्हाला पारखी झाली होती, परंतु आता आषाढाच्या सरींनी त्या उन्हाला जमिनीवर कधी पोचूच दिलं नव्हतं. त्या उन्हाला गच्च काळ्या मेघांनी दाटून टाकलं होतं. बरं का, आता ही कोवळी ऊनं जमिनीवर मुक्तहस्तपणे संचार करणार. त्यांनी पावसाची गट्टी केलेली असते, त्यामुळे यापुढे ऊन पाऊस एकत्र हातात हात घालून जमिनीवर अवतरणार हे मात्र नक्की.
श्रावणातला पाऊस हा देखील तसा लहरीच, कधी कोसळेल याचा काही नेम नाही. अशा वेळी अचानक बालकवी आठवतात. अशाच कुठल्यातरी श्रावणाच्या गंधित वातावरणात त्यांना बालकमाला उडता भासे कल्पसुमांची माळची ते, उतरून येते अवनीवरती ग्रहगोलची की एकमते, असं काहीच सुचलं असेल. श्रावण सुरू होणार म्हटल्यावर सृष्टीची ऐट्टी काय ऐकता. संपूर्ण माळरान हिरव्या छटांनी नटलेले असते. शेताच्या मेरेवरून फिरताना आजूबाजूच्या कुणग्यात भाताची रोपं गुडघाभर उंचीला आलेली असतात. त्या पात्यांचा पायाला होणारा स्पर्श किती मोहरून टाकायचा. शेतात आता कोणी दिसणार नाही, परंतु शेतातून बाहेर फिरताना त्या तरव्याचा गंध नाकात नुसता भरून घ्यावा. हा गंध मनभावन आहे. त्या तरव्याचा होणारा ओला स्पर्श मनाला किती अनुभव सुख देतो. त्या वातावरणात एक सात्विक उत्तेजना आहे. श्रावणी वातावरणाला सुरुवात होते ते मुळात आकाशात दिसणाऱ्या इंद्रधनूने. शेताच्या आजूबाजूला असणाऱ्या तणांना कुठेतरी केसरा फुटायचा. खळ्यात घातलेला मांडव आता कुठेतरी फुलू लागायचा. भेंडी, पडवळ झालीच तर दोडकी आता हळूहळू अंग धरू लागायला सुरुवात करायची. पावसाळ्यात घातलेली अळी आता वेगाने मांडवावर चढायला लागलेली आहेत. आता गणपतीच्या आसपास ह्या दोडकी, तवशी, पडवळ, भेंडी धरायला लागतील. पुढल्या दारी सहज पायरीवर बसलं तरी या वेलींना सुटणारा गंध नाकात भरून यायला आता सुरुवात होणार आहे. ही कल्पनाच किती सुंदर आहे ना. घराच्या कौलावरून ओघळणारे पावसाचे थेंब, त्यात खळ्यात पसरणारे ऊन आणि वेलींना चढलेला हिरवा रंग ही सृष्टीची हिरवी गवळण मनाला भूल पाडते, हे मात्र खरं. श्रावण आला की पावसाच्या एखादी सर कोसळून नव्हे तर शिडकावून गेली की पाटल्या दारच्या अळवाच्या बेटात जाऊन बघावे. त्या सृष्टीच्या शिडकाव्याचे बरेच थेंब त्या पानावर पडलेले असतात. ते जलथेंब आता मोत्यासारखे दिसू लागतात. दुरून पाहणाऱ्याला जणू मोत्यांचा सडा त्या पानावर तयार झाल्यासारखा वाटतो. नुकत्याच पडून गेलेल्या पावसाच्या सरीपाठोपाठ मातीला एक श्रावणी गंध सुटू लागतो. हा गंध त्या वातावरणात आपोआप तयार होतो. त्याची अनुभूतीही आपोआप तयार होते. या श्रावण सरींच्या आगमनावर कुसुमाग्रजांची लपत छपत हिरव्या रानात केशर शिंपीत श्रावण आला, इंद्रधनूच्या बंदित कमानी संध्येच्या गगनी श्रावण आला ही कविता आठवत राहते. अशाच एखाद्या श्रावण सकाळी उठावे आणि नदीच्या काठावर बसून त्या श्रावणाचा आनंद घ्यावा. समोरचा डोंगर हिरवागार झालेला असतो. नदी आपल्या पात्राचा आधार घेत मंद वाहत असते. त्या प्रवाहाचा आवाज देखील कानात झुळझुळतो. कुठून तरी दोन चार गुराखी आपली गाई वासरं घेऊन नदीच्या वरच्या चरावाला सोडून कुशाल त्या नदीच्या काठावर येऊन बसतात. त्यांना पक्कं ठाऊक असतं, ही गुरं हे रान सोडून आता कुठे जाणार नाहीत. चरावाला एवढा हिरवा चारा हल्ली कुठे मिळणार बरं?
त्या नदीच्या काठी बसून गप्पांना सुरुवात होते आणि त्या सोन सकाळी श्रावण सरींना सुरुवात होते. त्या सरींना अंगावर घेत धुंद होता येते. दुसऱ्या क्षणी सरी विश्रांती घेतात आणि हलक्या उन्हाचा शिडकावा होतो. हा खेळ किती अद्भुतरम्य आहे ना? श्रावण सुरू झाला की सणांची रेलचेल सुरू होते. त्यात येणारा पहिला सण म्हणजे नागपंचमी. पूर्वी नागपंचमी म्हटलं की सासूरवासीन स्त्री या नागपंचमीची जणू वाटच बघायची. चुलीवर शिजवलेल्या त्या खिरीचा काय स्वाद यायचा म्हणून सांगू. त्या खिरीत टाकता यावी म्हणून रानात जाताना चार बोरं घरोघरी जतन करून ठेवलेली असायची. या श्रावणातल्या सण सोहळ्यासाठी म्हणून घरातल्या माय भगिनींनी खूप धावपळ केलेली असते. ही धावपळ त्यांची नेहमीचीच, पण ही धावपळ केवळ श्रावणासाठी. लहानपणी श्रावण म्हटलं की केळीच्या पानावर जेवायचे एवढेच माहिती. क्वचितच श्रावणात ताटात जेवण व्हायचे. हल्ली गावच्या घरात लाद्या घातल्या आहेत, पण पूर्वी श्रावण म्हटला की शेणाने जमीन सारवून आलंच. ह्या महिन्यात गुरांना हिरवागार चारा मिळायचा म्हणून शेणाचा रंगसुद्धा हिरवा असायचा. साहजिकच जमिनीवर सारवायला घेतलं की जमीन देखील हिरवीगार दिसायची. त्या हिरवट झालेल्या जमिनीवर कणी घातलेली रांगोळीसुद्धा उठून दिसायची. श्रावणात येणाऱ्या सणांची आखणी आषाढातच होते. पंचमी संपली की अष्टमीचे वेध लागतात. ही अष्टमी म्हणजे गोकुळाची अष्टमी. अख्ख्या गावाला गणपतीच्या आगमनाचीच आतुरता असते. हळूहळू गणपती शाळेच्या फळीवर गणपतीच्या अर्धवट रंगवलेल्या परंतु अजून दृष्टी न उघडलेल्या मूर्ती येऊन बसतात. भाद्रपद चतुर्थीला येणारा गणपतीची चाहूल तशी श्रावणातच लागते. श्रावणाचा दिसणारा रंग हा जरी हिरवा असला तरी त्या हिरवाईला अनेक छटा आहेत. त्यात पिवळ्या लाल रंगांच्या फुलांचा रंग मिसळला गेला आहे. मेरेवर डसलेला लाल मातीचा रंग बेमालूमपणे त्यात मिसळला आहे. तृणपात्यांचा एक वेगळा रंग त्यात मिसळला आहे. या रंगाबरोबरच एक अलौकिक असा गंध त्यात मिसळला गेला आहे. त्या गंधाला भक्ती आणि अध्यात्माचं कोंदण आहेच. एकूणच काय श्रावण बहुरंगी आणि बहुढंगी आहे. त्यात आतुरता ही ओतप्रोत भरलेली आहे. प्रचंड गतिमान आयुष्याला श्रावण उभारी देतोच, पण त्याचबरोबर स्थिरताही देतो. श्रावण रंगाची कमाल तशी न्यारीच आहेच. त्या घननिळ्याच्या साक्षीने श्रावण रंग धुंदपणे अनुभवला जातोय हे मात्र खरं.
तर मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट करून नक्कीच कळवा. त्याचप्रमाणे आपल्या चॅनलवर कोण नवीन असेल तर चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेले बेल आयकॉन देखील दाबा, कारण मी असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तर पुन्हा भेटूया एका नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. Bye bye, take care.